प्रवीण मोरे समर्थ विद्या मंदिर उजगावपूर व चौकाव शिशु सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा डॉक्टर बाबा चाबा हेर बार हेर बार तो या देशाचा संविधान लिहून गेला तो या देशाचा संविधान लिहून गेला आणि हे संविधान ज्या दिवशी आपल्या भारताने स्वीकारले तो दिवस म्हणजे दिवाळीची रात्र रात्रीचा दिवस कधी झाला तेही कळत नाही पणच माझ्या दादांना काय पाहिजे डोळ्यावर गॉगल पायात बूट हातात मोबाईल कानात हेडफोन आणि फिरायला गाडी एवढंच पाहिजे आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जमिनीच्या इंच इंच तुकड्यासाठी कृत्यक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली हे माझ्या दादांना समजले पाहिजे म्हणून मी एवढंच सांगेन शशत्रुमारुणी देवत्यार्थ आ होती देव भूमी ही जागा ना कऊ चला उटा राशवीर सज्जवा उटा चला उटा चला जय हिंद जय महाराष्ट्र